हाय मित्रांनो, माझं नाव युवराज नासरे. आपलं कोकणी युवराज मराठी युट्यूब चॅनलवर तर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, 4-5 दिवस झाले कोकणाकडे ऊनच पडत होता, तर पावसाने सुरुवात केली नाही. थांबा दाखवतो. इथून हे बघा, पाऊस पण सुरुवात केली नाही. आता संध्याकाळचे 5 वाजा आलेत आणि पावसाने सुरुवात केली नाही जोरात जोरात. आता कमी आहे, थोडा वाढत चाललाय पाऊस. हे बघा, पाऊस वाढत चाललाय आता बघा. इथून आप बघू शकता तुम्ही पाऊस. मी आता घरीच आहे. मित्रांनो, आता पाऊस पडायला नको पाहिजे होता, कारण की भात वगैरे पसवायला लागलेत. हा इथून भात आहे ना, तो पण पसवायला इथं आहे तो भात, कारण की पावसामुळे वाट लागते सर्वांची. कारण की आता पाऊस नको आहे, पाऊस जायला पाहिजे. आता शेती वगैरे काम वगैरे चालू होतील थोडा काही दिवसातच, कारण की भात वगैरे आता पिकायला वगैरे लागलं आहे थोडं थोडं, लोंब्या वगैरे यायला लागल्यात भाताला. तेव्हाच पाऊस नको, नाही तर लोंब्या वगैरे आहेत त्या सर्व खराब होऊन जातील. लोंब्यावरती भात आलेला असतो, त्यांच्यावर मोड वगैरे येऊन परत पिकांची नाश होऊन जाईल, म्हणून त्यासाठी पाऊस नको आहे. तरी पण पाऊस येतो कोकणाकडे. फार दिवस पाऊस नव्हता तेव्हा मस्त वाटत होतं आणि ऊन वगैरे होता, आणि आता पाऊस आला आहे हे बघा. तर मित्र, आता मी वरती चाललो, दिसत नसेल बघा. आणि मित्रांनो, कोकणात दुपारचं ऊन पण कडक लागतं, त्यामुळे घाम वगैरे जास्त येतो. आणि आता पाऊस आला आहे आणि थोडा गारवा वाटतोय. हो बघा, पाऊस पण पाहिजे, ऊन पण पाहिजे, दोन्ही पण पाहिजेत. कारण की दुपारचं वगैरे गरम वगैरे खूप होतो, त्यासाठी पावसाची गरज असते. पाऊस पडले थोडा गार वाटतं. आणि आता पाऊस कोकणातला पावसाला सुरुवात झाली आता.
गणपतीनंतरला ऊनच पडत होतं, त्यानंतर थोडासा लागला पाऊस मध्ये वगैरे, आणि आता सुरुवात झाली 7-8 दिवसांनी पाऊस कोकणात चालू झाला आहे बघा. मित्रांनो, गडगडायला पण लागला जोराजोरात. आणि तिकडे आपली फाट्यांची खोप आहे आणि इकडे असा बाजूबाजूचा परिसर घराच्या साईडून. इथून घराची मागची बाजू आहे आमच्या. हो.